आई राजा बोल भवानी माता की.
आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी तुळजापूरचा मातेचा जो पलंग आहे तो बनवून आज नगर शहरामध्ये त्याचे आगमन झाले. नालेगावमध्ये सकाळी त्याचे स्वागत केले. तसेच आम्हाला त्यांचे जे ज्या पद्धतीने काल त्यांचे येताना थोडेसे हाल झाले, पलंग आणताना आमचे जे सहकारी बांधव आहेत ते वेगवेगळ्या भागातून आलेले शेतकरी बांधव आहे, त्यांचे येताना खूप हाल झाले. तर त्यांनी आम्हाला सकाळी सांगितलं की आम्हाला रेनकोट पाहिजे. तर आम्ही आज संध्याकाळी आत्ता आरती असता आमचे मित्र, सहकारी मित्र तसेच मार्गदर्शक तवले भाऊसाहेब यांच्या हस्ते आम्ही आता रेनकोट वाटप केलं. आम्हाला वेळोवेळी या क्षणी आता आठवण झाली की आमचे आदरणीय श्रद्धास्थान अरुण काका जगताप यांनी सांगितलेलं असतं की आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, तर ते डोक्यात ठेवून आम्ही आणि संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाने आज हे रेनकोट वाटले. फुल नाही फुलाची पाकळी आपल्याकडून आपण करण्याचा प्रयत्न केला. आई तुळजा भवानी अशीच शक्ती आम्हाला देत राहो आणि आम्हाला सर्वांची सेवा करण्याची आणि तसेच इथून पुढं जो तुळजापूरला इथून प्रस्थान करणार आहे ही पलंग, तर तो एकदम सुखरूप आणि आनंदमय वातावरणात जावो हीच प्रार्थना. या आजच्या तुळजापूर आईच्या पलंगाचा मान पलंगे परिवाराला आहे. त्यांनी अतिशय सुंदररित्या सर्व नियोजन केले आहे. तसेच जे चार गाव आहे, सय्यद मीर लोणी असेल, चिचोंडी पाटील असेल, कुंडी असेल, कुंटेफळ असेल, या भागातून सर्व आमचे शेतकरी बांधव येत असतात. त्यांचं सुद्धा मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
हा पलंग घोडेगाव मंचरहून निघालेला पलंग आहे. हा पलंग दरवर्षी लाकड लाकडी लाकडापासून तयार केला जातो. हा पलंग प्रत्येक वर्षी नवीन होतो. याचा कुठलाही जुना भाग वापरण्यात येत नाही. याची रस्सी सुद्धा नवीनच असती.
सालाबाद दरवर्षी सालाबाद प्रमाणे हा पलंग घोडेगाव मंचरून निघाल्यानंतर हे चार चार जिल्हे पास करून तुळजापूरला जातो. ह्यावेळेस चालू वर्षी अशी एक आहे, देवी भक्तांना एक माझी एक विनंती आहे की असा दसरा कधीच येत नाही. अकरावीला दसरा आहे, भाविकांसाठी चांगला दसरा आहे ह्यावेळेस. तरी सर्वांनी सगळ्या विचारांनी दर्शन घ्यावेत व आईला काय गाराणे असेल ते सांगावेत, एवढं मी सांगतो.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.